बायको ठोकाय जर लागली तर तुला अक्कली नाही. हा कुत्रे आई बापांचा कधी मार खाल्लायस का? होय?
तर हाय सगळ्यांना. तर आता बघा मी तिकडच्या घरनं इकडं आली बघा. मी अजून घरी पण गेली नाही. इकडचं दार बंद दिसतंय. मी आता पलीकडच्या दारानं चालली बघा. आल्या आल्या माझ्यासोबत भांडणं केले ती. काल पण भांडले तर काल तर कसलं भांडले बघितलं ना, आज पण वाद घातलाय. आणि गाडीवर कुठं गेले तर कुणास ठाऊक मला माहित नाही. आता इकडच्या घरी आहेत का नाही तर बघती. आणि आई पण आज घरीच आहे त्या. आता बघू त्यांना त्यांच्या लेकाचं खरं वाटतंय का कसं. इकडं आली बघा, इकडचं दार उघडं आहे. पोर आहे ती इकडं खेळते ती रस्त्यावर. दादा हात पाय धुवायला लागले तर काय त्या आई बी बाहेर बसली त्या बघा. आई आले तर घरी?
का काय काम आहे?
काय काम आहे म्हणजे माझ्यासोबत भांडण करून इथं आले तर आता.
कशा पाय भांडे?
काय माहिती, काल पण उगा नाटकं केले ती ते केले ती इथं येऊन आता माझ्यासोबत नाही तसला वाद घातलाय ना. आता गाडीवर गेले तर कुठं म्हणून म्हणलं इकडं येतं का बघा ह्या घरी.
ती कुठे गेला ते बघतोय ते काय ते तसलं लॅपटॉप का काय माहिती ते
या की इकडे तुम्हाला सांगते त्यांनी काय कारभार केलाय. काल काल मी काय म्हणलं त्यांना की सुधरा म्हणलं तुम्ही, तर मला म्हणते तुम्ही स्टिंग पिलोय.
काय करतो मग त्याला काय होतं, बारकी पोरं पेते.
स्टिंगचा वास कसा येतो, त्याचा वास कसा येतो मला एवढं कळत नाही. काय इडी आहे मी
हा अवघड आहे बाई, कवा तुमचं अवघड आहे, नाही साधं नाही अवघड. हा
एवढं पण येड्यावानी करून वेगळं राहिलं तर म्हणजे काय आता ते डॉन झाले तर सगळ्या घरावरच.
मग तू डॉनिंग
हम्म होय हवाय हसण्यातच घालवा तुम्ही. लाज वाटते का इथे येऊन बसलाय आता.
आली का इथं बी?
म्हणजे
पिचा सोड नको बघ माझा तो हो.
नाही सोडत.
इथं किरकिर करायला आली काय आता?
हा आयुष्यभर साथ द्यायचं ठरवलंय ना, म्हणून पिचा सोडणार नाही तुमचा मी.
बघितला तिकडं बा किरकिर करायला लागली म्हणून इकडं आलो, इथं बघत बसलोय.
हम्म
इथं आली आता महाराज.
छकुली नक्की तुझ्या मनात काय आहे मला सांगायला का?
ह्यांनी आता एक डोक्याला माझ्या टेन्शन कमी आहे का दुसरं आणून ठेवलं लगेच.
काय केलं?
काय गरज आहे का प्यायची?
ए काय बी उगा आरोप करू नको, त्याच बदलामी करू नको, पेतोय काय करतोय. आ ती तसलं बेत बीत नाही करत.
आई मला कळत स्टिंगचा आणि त्याचा फरक कळतो मला.
उग उग काय बी तसलं बोलू नको, ती पेत बीत नाही काय सुद्धा. उग काय बी बोलत जाऊ नको छकुली.
टिंग पितो मी तिला लाल धावलं जीबी तरी तिला कळलं असं नाही म्हणलं.
हा आता बारकी लेकरं बी पेते ती.
उगच काय बी बापानं धुरपटाय चालू केलं म्हणजे.
माहीतच होत माहीतच होत मला विश्वासच बसणार नाही तुमचा.
पण काय छकुली तुझा अवघड आहे. मी काय म्हणू ते नरड दाबून मारून बिरून टाकू का सांग?
अहो पण काय मग ह्यांना कळतं फिरतं का? दोन पोरी येते आपल्याला, सुधरावा की.
होयच ना. हा काय केलंय?
आणि वरनं मला म्हणतात घर सोडून जा.
ही सारखी माग लागते, काय घर सोडून जा, काय कर. तुझं बी जरा चुकतच वाटतंय मला बी, लईच बोलायला लागलाय पुढचं तू. तिला घर सोडून घालून आणि तू कुठं जायचंय?
अगं पण रोजच किरकिर चालू होती, मग कुठपर्यंत तिला समजून सांगून हे करू?
तुझं काय चुकतंय का तिच्या? ती किरकिर करते तेव्हा.
काय चुकायचं आहे माझं तेव्हा?
काय चुकायचं ना, कामावरनं चार दिवस खडं केलं आणि नुसतं हिंडण्यात घालवलं.
आणि मग मग खाडं कशासाठी केलं? खाडं कशासाठी केलं?
का तर म्हण पाऊस लागतोय.
मग काय पावसात काम करते काय?
बरं ते जाऊ दे, चार दिवस मी म्हणलेलं आईसोबत कारखान्यात जावा, गेला का तुम्ही कारखान्यात कामाला जावं म्हणलं होतं की ह्यांच्यासोबत.
रानातली कामं चालते ती काय पावसात? नाही जात मी कामाला.
कामाला जात नाही काय का भाक मागायला होतो का लेकरं बेकरं बायको? काम केलं तर हाय जोम.
कामाला जात नाही.
हा
लय अडवणी लागले तो करायला.
ही सारखं हिचं कीर्तन आहे माझ्या मागं जात नाही. तू सुधर बरं का, नाही महिनाला मा मग मी नाही मारलं तर बापाकडे चेचायला येईन बघ. मग तुला कुठलं पडतंय बघ. बघू दे आता हिचं तर एकदा ऐकू दे मला, कुणाच्या अंगात नक्की खोड आहे ती मला तर कळत. हा
का परवा दिवशी बी एवढा मोठा पाऊस आहे आणि लग्नाला गेल्या तर लग्नावर ना आल्यापासून त्यांची नाटकं चालू झाली ती.
लग्नाला होय जात नाही.
तर पोरा पोरांनी स्टिंग दिली, पोरं काय बी करतेली म्हणलं तुम्ही तीच करणार आहे का?
काय बी नाटक करू नको, नीट कर जरा परपंच. आपण नीट आता काय म्हणते ती तसं झक मारली या लोकाची बी पोरगी आहे ती, तिला नीट जरा सांभाळ, नीट बोल. काय तुझ्या मागं आली तिचं बी आईबाप सोडून आईबाप सोडून
डोक्याला वैताग करून सोडलाय नुसता. म्हणलं वेगळं राहिलं तर सुधारत्याला, जास्तच बिघडलं.
तू दिले टेन्शन, तुझ्यामुळे तर व्हायला लागले सगळं.
तू बी काय बी बोलत जाऊ नको त्याला,
काय दिले मी तुम्हाला टेन्शन?
तिच्यामुळेच व्हायला लागले सगळं.
काय बी उगा आरोप करू नको ग. तुला काय अजून असं म्हणायची बी पंचायत म्हणते सासूला सगळं माहित आहे. आ सासूला बी बोलते हाय का तो बघितलं का हिला कसं बोलताना,
आहे तर तुम्हाला सगळं माहिती आहे, तर माहित आहे तुम्हाला सगळं.
नाटकच करायला लागली ती.
हिला बोलताना तर कसं काय शरम बिरम येत नाही की सासू कसं असला आरोप करावा काय
ह्यात शरमचं काय, तुम्ही सरळ ह्यांची बाजू घेऊन बोलता सगळं समोर दिसून सुद्धा.
काय मला नाही दिसत त्याचं, तूच म्हणतीय.
कसं वाटलं आता? गप बसले तर का नाही?
कशाच
कशाचं म्हणजे गप पडले तर का नाही? तर ऐकून घेता तर नुसतं.
मला बी वाटायला लागले जरा ग बसला त्याच्यावर ह्यानं काय तर चुकी केलेली दिसती मला बी वाटतंय बरं का तसं. आ
तुम्हाला तर आजपर्यंत खोटंच वाटलं की मी सांगितलेलं.
खोटं वाटलं म्हणजे आता काय बघितल्याशिवाय माणसाला बळच का आरोप केल्यावर कसं व्हायचं सांग बरं. हा
काल तर अक्षरशः माझा चुकून हात उचलला गेलाय बरं का. मला काय उचलायचा नव्हता पण हात उचलला माझा बी. मला हीच राहिलं नाही, मला सहनच झालं नाही काल.
चांगला मार की.
म्हणलं एवढा एवढा वर्ष काय मी केलं नाही म्हणलं, पण आज तशी वेळ तुम्ही आणलीच म्हणलं माझ्यावर.
हा बरं झालं. त्या बी भाड्याला कळ नाही कसं वागायचं कसं नाही. हो पाक ती बी बिघडायला लागलाय का काय कळ नाही त्याचं बी मला. हा
कसलं बोलायचं अजून कसलं राहायचंय कुणास ठाऊक. आणि मला म्हणतात तूच टेन्शन देते.
मरायला लागलाय काय पाक?
आता ह्यांना कशाचं टेन्शन आहे व?
हा मला जरा आलाय संशय कपाला तवा. चल बरं बघू तरी पण काय वाट
काय बघता, काय सुधारत येतोय? एवढा दिवस झालं वरडती पण काय.
सुधरत कसा नाही, लवकर सुधरत.
बघा काय म्हणते.
रत्न्या काय चाललंय ती काय म्हणते छकली? तुझी लय जीभ वळावळा करायला लागली काय? होय हा ती काय खोटं सांगते काय चाड्या?
आधी हेडफोन काढा, ऐका येते का बघा.
कानाखाली देते की म्हणजे कळतं हेडफोन कसा घालायचा ते. काढ ती बोळा बाहेर. ती रोज ओरडते की तुझं काहीच मला कळू दे नक्की. हा तुझं मार खायला आलाय सांग मला फक्त. हा
डोळा बघा की डोळं पाक लाल भडक झाले तो.
आता कामाधंद्याला झाला असेल का आज बी प्यालाय होय? काल केलेली हे काल घेतलेली तिथं घेतलं असेल.
बघा की वास घेऊन एवढं गराळलेलं तर त्यावेळेस दिसते.
नीट राहा जरा नीट माणसावाने. पाकाला बायको ठोकाय जर लागली तर तुला अक्कली नाही. हा कुत्रे आई बापांचा कधी मार खाल्लायस का? होय रे निर्लजासारखा वागतो या. कशाला तुला नाटकं पाहिजे ती रे बिनकामाची?
झालं, घातलं हेडफोन, ऐकलं ऐकलं वाटतं तुमचं सुद्धा. आता
काय का कसा करतो येड्यावाने? काय ह्याचं मला गणितच कळलं नाही रत्न्याचं. ती व- बघ बर काय चांगलं नाही तुझं नाटक बघल तर बघल, लय अवघड विषय होईल बघ.
आता पण मी बघणारच आहे ना, तर मी चालली. आय मी घर सोडून चालली. ऐका येतं ना, मी चालली आता. कसं राहायचं तसं राहावा.
गपच गपच होतं ह्याला काय कळच नाही अजिबात सुद्धा बोललेलं. हा काय पागलवाणी झालाय काय कळना अगं मला बी आता. आता जरा मला बी जरा यायला लागलाय संशय थोडा थोडा. हा होय निर्.